आज देशात आणि राज्यात असणारे भाजप सरकार अन्यायी व अत्याचारी सरकार आहे. सत्तेवर आल्यापासून देशात आणि राज्यात जाती जातीत, धर्माधर्मात मतभेद निर्माण करीत आहेत. ज्या विचारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, या देशाला संविधान दिलं, त्या घटनेची, संविधानाची सरकारकडून पायमल्ली होत आहे. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची तोडफोड करण्यात आली. ही निंदनीय घटना, परंतु सुनियोजित कट तर नाही ना? परभणी येथील संविधान शिल्पाच्या तोडफोडीच्या निंदनीय घटनेचा मी तीव्र निषेध करतो. आपल्या देशातील नागरिकांना एका धाग्यात ठेवण्याचे आणि सर्वांना समान न्याय देण्याचे महत्त्वपूर्ण काम.